नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. तर आत्ताच मी सोशल मीडियावरती कलर्स मराठीनं जे प्रोमो रिलीज केलेले आहेत ते पाहत होती आणि इतकी मजा वाटली म्हणून सांगू ना की आज तर एक आहे शनिवार आणि शनिवारी असतो भाऊचा धक्का आणि भाऊच्या धक्क्यावर riteshdeshmukh म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे भाऊ येतात आणि जे सदस्य आहेत त्यांना चांगलाच धक्का देतात. तर यावेळेस चांगला धक्का कोणाला ग मिळालाय बाई? तर चांगला धक्का मिळालाय तो निक्की तांबोळीला. आणि तो कहते हैं ना, कर्म है फल तो मिलेगा. निक्कीने कर्मच अशी केली आहेत बिग बॉसच्या घरात आल्यापासून, अगदी पहिल्या दिवसापासून. तर आता निक्कीने जे काही केलेलं आहे ते सांगायची गरज नाहीये. प्रत्येकाचा अपमान करणं आणि टास्कमध्ये अरेरावीपणा करणं, स्वतःची मनमर्जी चालवणं, मीच बिग बॉस असल्यासारखं घरात वावरणं आणि अनेकांचा बाप काढणं. निक्की एका ठिकाणी म्हणाली होती की अं, कोणाचा बाप आला तरी मला अडवू शकत नाही. तर आता रितेश भाऊ तिला अडवायला तयार आहेत. प्रोमो पाहिल्यावर लक्षात येतं की त्यांनी निक्कीला शिक्षा दिली आणि शिक्षा इतकी कडक आहे की निक्की आता जोपर्यंत ती त्या घरात असणार आहे तोपर्यंत कॅप्टन बनू शकणार नाही. त्यामुळे तर निक्कीला काय वाटत असेल, तर आता ही शिक्षा जेव्हा रितेश तिला देतात तेव्हा तिने अगदी तोंड झाकलं असं अगं बाई करत, तेव्हा रितेश तिला म्हणाले की तुझी रिॲक्शन चांगली आहे, पुन्हा एकदा एकदा दे, कारण मी तुला पुन्हा नवीन शिक्षा सुनावणार आहे. आता ती शिक्षा कोणती? आता निक्कीला सर्वांची भांडी घासायची आहेत का जोपर्यंत ती शोमध्ये आहे, किंवा तोंड बंद करायचं आहे की जेलमध्ये राहायचं आहे की घराबाहेर जाणार आहे, हे तर तुम्हाला भाऊच्या धक्क्यात पाहायला मिळणारच आहे. पण निक्कीला जी ही शिक्षा मिळालेली आहे ती कॅप्टन बनणार नाही, यामुळे तरी निक्कीचा माज उतरेल का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. माज हा शब्द आम्ही वापरलेला नाही, हा रितेश देशमुखने वापरलेला आहे. आणि स्पष्ट सांगितलंय की मी तुझं कौतुक केलं होतं तेव्हा तू ते मनामध्ये ठेवायचं होतं. कौतुक जेव्हा डोक्यामध्ये जातं ना तेव्हा माणसाला माज चढतो आणि निक्कीचा हा माज उतरवण्याचं काम रितेश देशमुखने भाऊच्या धक्क्यामध्ये केलेलं आहे. निदान प्रोमोमध्ये तरी दिसतंय. पण एवढं सगळं होऊनही आमचा प्रश्न हाच आहे की निक्की सुधारणार आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. आणि RadioMarathi चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. बाय.